कीर्तन करणं म्हणजे बरीचशी तारवची कसरत आहे. त्यात नाही आडरानांमध्ये कार्यक्रम हे गोड असे टाळकरी वृंद तुमच्या भागाचं नव्हे, कर्जत तालुक्याचं वैभव आमचे युवा कीर्तनकार मृदंगाचार्य बबळजी महाराज असतील, विनेकरी बाबा आमचे काका असतील, बबळ महाराजांचे आदरणीय परमपूज्य पिताजी असतील. 3-4 पिढ्या मी पाहिल्या इथं. काकडे परिवाराचे आजोबा आहेत, वडील आहेत, मुलगा आहे, नातवंडे आहेत आमचे, काळे गायकवाड महाराज असतील, आमचे आंबर महाराज असतील, आमची भावकी उन्हाची वाटकरी म्हणतात, पण कायम आमची महाराष्ट्रभर सावलीसारखी पाठराखण करते. ते म्हणत नाहीत महाराज तुमचं कीर्तन. काय काय भागात असं कीर्तन कराल कीर्तन त्या दिले गावातला कीर्तनकार गाडीला किक मारतो निघून जातो. अरे तसं नाही बरं का, इथं मोठे पण आमचे मोठे बंधू आहेत, कालिदासजी महाराज असतील, काकडे महाराज असतील, आबा असन, आमचा आर्यन असन, मृदंगाचार्य सुपेकर साहेब असतील, सर्व पाहुणे मंडळी ऋणाचे सगळे नातेवाईक असतील. चुकलिया पुत्राची वार्ता ऐके जी माता. आईचं तर काय वर्णन करावं, कोणाची आई असू द्या, आई या शब्दातच इतकी ताकद आहे. आ म्हणायच्या अगोदर डोळे डबडबतात का, तिचं ते मातृत्व असतो, तिथं ते ऋणानुबंध असतो आणि जीवन तिनं वेचलेलं असतं. अशा माझ्या माता भगिनी असतील, सर्व पुरुष वर्ग असतील, आज सगळेजण आले, पण ज्यानं हे सगळं कर्तृत्व केलं ना त्या बाबांना कुणी नाही आणू शकत हो. का जीवनातला हा शेवटचा प्रवास आहे, इथं कोणाचा वशिला चालत नाही. अरे मेरू मंदार पर्वत डोंगरा एवढं जरी कोणी धन दिलं ना तरी प्रेम असलं तरी बाप कोणी माघारी आणू शकत नाही. किती प्रेम असू द्या, आई कोणी माघारी आणू शकत नाही. हा शेवटचा प्रवास आहे. शेवटच्या प्रवासाला तुम्ही आम्ही सगळेच जण आलोय बरं का. त्या प्रत्येकाच्या जीवनाच्या ह्या आठवणीत आणि या सर्वांच्या साक्षीनं या कार्यक्रमाची भव्यता आहे. विठ्ठल.